नमस्कार, मी सौ इंदू देवानंद मंडलवार. Bhakti Rang चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि मी एक मानवगीत म्हणणार आहे. माता पित्याची सेवा करावी, माता पित्याची सेवा करावी, करावी घरच्या घरी, कशाला जातो रे तीर्थावरी, कशाला जातो रे तीर्थावरी, कशाला जातो रे तीर्थावरी. लहान तुरे असता बहु कष्ट केले, लहान तुरे असता बहु कष्ट केले, पत्नी आल्यावर आम्हा सोडून दिले, पत्नी आल्यावर आम्हा सोडून दिले, पाहिले का वळून त्यांचे दुःख एकदा तरी, कशाला जातो रे तीर्थावरी, कशाला जातो रे तीर्थावरी, कशाला जातो रे तीर्थावरी. माता पित्याची सेवा करावी, माता पित्याची सेवा करावी, करावी घरच्या घरी, कशाला जातो रे तीर्थावरी, कशाला जातो रे तीर्थावरी, कशाला जातो रे तीर्थावरी. आईच्या प्रेमाचा भरपूर आहे रे साठा, आईच्या प्रेमाचा भरपूर आहे रे साठा, काळीज बोलले कुठे लागले रे बेटा, काळीज बोलले कुठे लागले रे बेटा, चुकून आणू नका त्यांच्या डोळ्यात अश्रू सरी, कशाला जातो रे तीर्थावरी, कशाला जातो रे तीर्थावरी, कशाला जातो रे तीर्थावरी. माता पित्याची सेवा करावी, माता पित्याची सेवा करावी, करावी घरच्या घरी, कशाला जातो रे तीर्थावरी, कशाला जातो रे तीर्थावरी, जातो रे तीर्थावरी. आई वडिलांच्या चरणी आहे रे भगवान, आई वडिलांच्या चरणी आहे रे भगवान, सांगत आहे संत तुकाराम, सांगत आहे संत तुकाराम, दर्शन होईल तुम्हा, दर्शन होईल तुम्हा एक त्यांच्या चरणावरी, कशाला जातो रे तीर्थावरी, कशाला जातो रे तीर्थावरी, कशाला जातो रे तीर्थावरी.
माता पित्याची माता पित्याची सेवा करावी करावी घरच्या घरी. कशाला जातो रे तीर्थावरी, कशाला जातो रे तीर्थावरी, कशाला जातो रे तीर्थावरी. पंढरीनाथ भगवान की जय.